नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Kaushal alhat तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनल उद्योजक शेतकरीवरती. तर आजचा व्हिडिओ काय आता खतांवरचा किंवा फवारणीविषयीचा नाही आहे, पूर्ण पश्चिम महाराष्ट्रच म्हणलं तर अख्खा महाराष्ट्र म्हणलं तरी चालेल. खूपच पाऊस झालेला आहे काल रात्री, धरणं वाहत आहेत भरून, एकदम उदास झालं, उदास हे काय हे पण उदासच बसलेलं दिसतंय. तर नुकसान पण झालेलं आहे, बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे बागेचं. पहिला तुम्हाला दाखवतो काय काय झालं आहे आणि नंतर आपण पुढं बोलणारच आहे. तर तुम्ही बघू शकता बऱ्याच ठिकाणी मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, बऱ्याच ठिकाणी कळ्या निघल्या होत्या, फुलं उमलली होती आणि सगळी पडून गेलेली आहे. हे बघा तुम्ही बघू शकता समोर झाडंही पडले, बरीच झाडं पडलेली, एकच नाही पडलेलं. हे बघा खूपच नुकसान झाल्यासारखं वाटतंय. आता वावरात चालता येत नव्हतं तरी आलेलो आहे, म्हणलं तसंच थांबून चालणार नाही. हे बघा पूर्ण पाय जमिनीत गाडतोय, चालता येत नाही. पण ही झाडं पण सरळ केली पाहिजे, जर अशीच राहून दिली तर अजून नुकसान होण्यापेक्षा ही झाडं सरळ केलेलं कधी चांगलं आहे. मोडलेली नाही आहेत पूर्णपणे, फक्त वाकलेली आहे. बघा मोडले असते तर खूपच नुकसान झालं असतं. बघा हे केवढं झाड आहे, पण झाडाने अजून काही धीर सोडलेलं नाही आहे. बघा कळ्या पण अजून उमलतायत. आता तुम्ही टी व्हीवर बातम्यांवर बघतायच किती पाऊस होतोय, काय होतंय नक्की आता काही समजत नाही. आपलं सगळं वेळापत्रकच कोळ कोलमडल्यासारखं झालं आहे. आपल्याला खतांच्या सायकल रिपीट करायच्या होत्या, फवारणी रिपीट करायची होती. हे बघा अजून पुढे एक झाड पडलंय. माती लावली होती म्हणून तरी थोडासा फायदा झाला आहे. ज्यावेळेस माती लावली नव्हती त्यावेळेस जर तुम्ही बघितले असते बागेची परिस्थिती तर प्रत्येक लाईनीला दोन दोन तीन तीन झाडं पडली होती. पण ह्यावेळेस एवढी पण काय म्हणावं एवढी झाडं पडलेली नाही आहेत. हे बघा आता हे तर झाड मोडल्यासारखंच वाटतंय मला. एक मिनिट मी सरळ करून पाहतो, मोडलेलं नसावं अशी आशा आहे. तर हे खूप चांगलं झालं, मोडलेलं नाही आहे झाड, फक्त पडलं आहे खाली. तर ते एका हाताने कॅमेराने एका हाताने माती लावता येईना मला, तरी पण उभं करायचा प्रयत्न करतो मी. झाड नाही राहायला दगड वगैरे लावावं लागणार आहे, हे परत पडणार आहे खाली, लईच मातीच पूर्ण वाहून गेलेली आहे. तर व्हिडिओ बनवून झाल्यानंतर मी परत त्याला उभं करतो, तोपर्यंत राहू द्या, हाय असंच राहू द्या. हे बघा पूर्ण मोडल्यासारखं झालं आहे, पण मोडलेलं नाही आहे, वाकलं आहे फक्त. हे बघा मित्रांनो आता दगड वगैरे लावून झाडाला एकदम उभं केलेलं आहे. हाय तसं परत झाड झालेलं आहे. हे बघा ते मागं पडलेलं ते पण झाड आता उभं केलेलं आहे. तर बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती झाली असेल मित्रांनो, खचून जाऊ नका. आमच्या आता बऱ्याच ठिकाणी फुलगळी झालीत, तर काय आता इलाज नाही, आपण काय करू पण शकत नाही. आता पावसापुढं काय करणार आहे बघा, बरीच झाडं वाकायला सुरुवात झाली होती, पण माती थोडीफार लावल्यामुळं पडलेली नाही आहे झाडं. तर दम लागायला लागला असल्या एवढ्या चिखलात चालून चालताच येत नाही. हे बघा, तरी पण हे अशी फुलं बघितल्यावर आनंद कमी होत नाही मित्रांनो. हे बघा, कळ्या आहे तशाच आहेत, बऱ्याच ठिकाणच्या कळ्या आहेत तशाच आहेत. ज्या पूर्णपणे उमलल्या होत्या, ज्यांचं परागीभवन होणार होतं त्याच कळ्या फक्त पडून गेलेल्या आहेत, बाकीच्या आहे तशाच आहेत. हे बघा, जवळजवळ साठ ते सत्तर टक्के झाडांना आमच्या इथं कळ्या लागलेल्या आहेत. तुमचा जरी बाग असा जर असेल तर धीर सोडू नका. कळ्या काय आता बऱ्याच ठिकाणी मी ऐकलं आहे प्रमाणापेक्षा जास्त फुलगळ शेवग्यात होते, तर श-, फुलगळ होऊ द्या, काही अडचण नाही, आपल्याला परत माल लागणारच आहे. हे बघा, जर नीट पाहिलं ना तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला फुलं पाहायला मिळणार आहे. बघा, प्रत्येक झाडाला जवळजवळ फुलं लागलेलीच आहेत. काही काही अपवाद आहेत, प्रत्येक लाईनीला दोन ते तीन झाडांना फक्त फुलं नाही आहेत, बाकी सगळीकडे फुलं आहेत. आता या बघा, ह्या झाडाला जरा कुठंतरी कळ्या दिसत नाही आहेत, नाहीतर बाकी सगळीकडे कळ्या आहेत झाडांना. हे बघा, हे बघा समोरचं लगेच झाड, सगळीकडे कळ्या आहेतच, फक्त दोन तीन झाडं अशी अपवाद सोडली तर कळ्या नाही आहेत. आजचा व्हिडिओ काय माहितीचा नव्हता, फक्त नुकसान दाखवायचं होतं काय होतंय किती पाऊस झाल्यावर. तर बऱ्याच ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आता ही रानं नाही म्हणलं तरी काळवटीची रानं आहेत. हे बघा, चालता येत नाही, पूर्ण पायच गाडला गेलेला आहे. तरी पण रानात पाणी टिकून राहत नाही म्हणून आमचं चांगलं चालू आहे. रानात जर पाणी टिकून राहत असतं तर आमचा शेवगा कुठलं कुठं गेला असता, एक झाड नसतं पाहायला मिळालं. कारण तुम्हालाही माहिती आहे काळवटीची रानं किती पाणी धरून ठेवतात. आता हे आमचं पाणी या ठिकाणून सगळं निघून जाते म्हणून चांगलं चालू आहे आमचं, नाहीतर सगळाच घोटाळा झाला असता. एक फक्त पाच ते सहा झाडं मला आत्ता मगासपासून फिरताना दिसलेली आहेत पडलेली, एवढी पण काही झाडं पडलेली नाही आहे. हे बघा, आणि ही एक लाईन मी प्रत्येक वेळी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे, या ठिकाणी पाणी साठतं म्हणून. आता आम्ही जरा त्याचं नियोजन केलं, पाणी साठून देत नाही, त्याच्यामुळे हे बघा ही पण झाडं चांगली उचललेली आहेत. हे बघा किती पांढऱ्या मुळ्यांची वाढ झाली होती झाडांची, पण आता शेवटला पाणी वाहून इथंच येत आहे आणि इथली सगळी माती वाहून गेलेली आहे. तर अख्ख्या मुळ्याही उघड्या पडल्यात आणि तर काय सांगायचं. हे बघा, तरी पण आता बाग एकदम जागेवर आला होता, एकदम ऊन वगैरे टोचून लागत होतं आणि मध्येच पावसाने असा घोटाळा केला. तर जाऊ दे, खचून तर चालणार नाही.
एक पाच ते सहा झाडं पडलेली आहे, एवढं काही असं घाबरायचं कारण नाही आहे. अजूनही ढगाळच वातावरण आहे बघा, कधी पाऊस येऊ शकतो, पण झाडांनी साथ सोडली नाही. आपण केलेल्या कष्टाचं त्यांनी फळ दाखवलेलंच आहे. किती पाऊस होऊ दे हो, एक फक्त उमलणाऱ्या उमललेल्या कळ्या सोडून एकही कळी माई खाली पडलेली नाही, याचाच फक्त आनंद होतो. हे बघा, ज्या उमललेल्या होत्या तेवढ्याच पडल्यात, ज्या उमलणार आहेत त्या राहिलेल्या आहेत सगळ्या. आता बऱ्याच जणांनी टी व्ही पाहिलं असेल, किती वारं होतं, किती मुसळधार पाऊस होता. या बघा, खंगाळ पडलं का झालं सगळीकडं, पण झाडं काही पडले नाही म्हणावं एवढी. एक पाच ते सहा झाडं सोडली तर झाडं तिरकी झालेत, त्यांचे स्टंपही तेवढे मोठे झालेत म्हणायला. आता एकदम जाड असे स्टंप झालेले आहेत, त्याच्यामुळं झाडाला ताकद पण आहे तेवढी. काय नाही एवढं काही नुकसान झालेलं नाही आहे. आपलं अपडेट जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जसाच पाऊस थांबणार आहे आपण लगेच फवारणी चालू करणार आहे आणि परत खतांची सायकल रिपीट करायला चालू करणार आहे. तर तुम्हाला आपल्या खतांच्या ज्या सायकल आपण देतोय त्या पाहायच्या असतील तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, नाहीतर मी ज्या नवीन व्हिडिओ टाकलेत ते तुम्हाला दिसणार नाहीत आणि तुमचा अपडेटही हुकून जाईल. त्याच्यामुळे बस एवढं सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. भेटूया याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये, वातावरण चांगलं झाल्यानंतर ज्यावेळेस आपण खतं देणार त्यावेळेस. तोपर्यंत गार्डनिंगच्या व्हिडिओ बनवतो. आता काय वावरातली कामं तर काय होणार नाही, त्याच्यामुळे गार्डनिंगमध्ये इंटरेस्ट असेल तर गार्डनिंगच्या व्हिडिओ बघत जावा. आता किचन गार्डनिंग चालू करायचं होतं, पण हे काय माती सगळी चिखल झाला आहे, माती घरी नेता येत नाही आहे. असो, बघतो अजून काहीतरी दुसरा व्हिडिओ बनवतो. तोपर्यंत धन्यवाद.